समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. पेठवडज येथील संत नामदेव महाराज कनिष्ठ महाविद्यालय आणि शंकरराव चव्हाण महाविद्यालय, पेठवडज, तालुका कंधार येथे मुलांना मार्गदर्शन करताना उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप मॅडम, कंधार पोलीस स्टेशनचे एपीआय उमाकांत जाधव, संस्थेचे अध्यक्ष देविदास पाटील, प्राचार्य गोणारकर सर, माने सर, प्राध्यापक किनवाड सर, प्राध्यापक हिपरगेकर सर, प्राध्यापक तुंबरफळे सर, प्राध्यापक हाके सर, प्राध्यापक होनवडजे सर, अशोक वडजे, नामदेव काचे बोईनवाड, मुख्याध्यापक पांचाळ सर, प्राध्यापक आटकळे सर, मुख्याध्यापक आणि पेठवडज बीटचे जमादार गीतेसाहेब आणि उपस्थित प्राध्यापक बांधव आणि विद्यार्थिनी आणि विद्यार्थी उपस्थित होते. समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.